बीडसांगवी गावचे सहा सदस्यांनी ग्रामविकास अधिकारी यांच्या विरोधात केले पंचायत समितीसमोर उपोषण सुरू. पंधरा वित्त आयोग व जमा खर्चात अफरातफर, तीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. बीडसांगवी ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असलेले ग्रामविकास अधिकारी जगदीश चौधरी यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून त्यांची चौकशी करून तात्काळ मागणी करण्यासाठी या ग्रामपंचायत सदस्य विजय डुकरे, गोकुळ नरवडे, सोमीनाथ करडुळे, माणिक नरवडे यांनी उपोषण सुरू केलं असून तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी उपोषणकर्ते यांनी केली आहे.
बीडसांगवी ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवकावर कारवाई झालीच पाहिजे. बीडसांगवी ग्रामपंचायत कार्यालयाच्या ग्रामसेवकावर कारवाई झालीच पाहिजे.
बीडसांगवी ग्रामपंचायत सदस्यांच्या अ, उपोषणाला पाठिंबा म्हणून मी एक सामाजिक कार्यकर्ता बीडसांगवी या ठिकाणी चांगलं काम करीत आहे. ज्या बीडसांगवी ग्रामपंचायतमध्ये तीन महिन्यापूर्वी गोकुळ सुभाष नरोडे या व्यक्तीने माहितीच्या अधिकाराखाली तीन महिन्यापूर्वी माहितीच्या अधिकारानुसार माहिती मागितली होती. वारंवार ग्रामपंचायतला आणि पंचायत समितीला त्याची अपील बी झाली, त्याची सुनावणी झाली. त्या सुनावणीच्या नंतर सात दिवसांनी माहिती देतो म्हणणारे अधिकारी एक महिना झाले कसलाही फोन उचलित उचलित नाहीत. वेळोवेळी उडाउडीचे उत्तरं देतात. जो ब आत्तापर्यंत झालेल्या कामाची चौकशी करून झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात आमची तक्रारची मागणी आहे की या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याला बडतर्फ करून त्यांच्यावर कारवाई करावी. प्रथमतः बीडसांगवी ग्रामपंचायतची पूर्ण कामाची चौकशी करावी, पंधरा वित्त आयोग इतर कामाचीही चौकशी करावी अशी ग्रामस्थांची आणि ग्रामपंचायत सदस्यांची मागणी आहे. प्रथमतः बीडसांगवी ग्रामपंचायतमध्ये पंचवीस ते तीस लाखापर्यंत भ्रष्टाचार आहे. कसल्याही प्रकारचं काम झालं नाही. कागदपत्री मिटिंगा, कागदपत्रे मासिक मिटि मास महिन्याच्या मिटिंगा, कसलंही त्या गावामध्ये प्रत्यक्ष ग्रामसभा झालेली नाही. मासिक सभाही ग्रामपंचायतच्या सदस्यांना कसल्या बोलवलेलं नाही. फक्त कागदपत्रे झालेलं आहे. जोपर्यंत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार आहे. आणि प्रथमतः बीडसांगवी ग्रामपंचायतला एक कमिटी नेमून लवकरात लवकर कामांची चौकशी करून या झालेल्या भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ग्रामपंचायतवर कारवाई करावी एवढीच आमची विनंती आहे.
बीडसांगवी ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्य आहे आणि आम्ही या उपोषणाला इथं बसलेलो आहेत, कारण ग्रा ग्रामसेवकांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे त्या संदर्भात आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
तर आम्ही बीडसांगवीमध्ये आता ग- उपोषणाला पाच ते सहा सदस्य इथे बसलेलो आहोत. आमच्या गावची लोकसंख्या सहा ते साडेसहा हजार आहे आणि या ग्रामसेवकाने पंचवीस ते तीस लाखाचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि याच्यावर कारवाई व्हावं म्हणून आम्ही इथे बसलेलो आहोत उपोषणाला, पंचायत समितीला उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषण आता जो जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही ग्रामसेवकावर तोपर्यंत आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत.